यात्रेला येतात का मजा मारायला येतात हेच कळत नाही. एका वेळेस जेवण, एका दिवशी जेवण लेट झालं, कानावर चर्चा आली, काय जे महाराज एवढ्या लेट कुठे जेवण असतं का? आम्ही पैसे भरले, मागं जेवण द्यायला पाहिजे होतं, आता एवढ्या रात्री जेवण देऊन जाणार आहे का? बरं केलं तर केलं तर खिचडीच केली, आता हे जमेल का? आम्हाला खिचडी आवडत नाही, त्याच्यात टमाटेच टाकले. अरे कुठं कुठं वाटेला? अरे भगवंताच्या लीला विग्रहाचं तुम्ही दर्शन करायला जाताय. मी नेहमी नेहमी विनोदाने बोलत असतो, ते यात्रेच्या शेवटच्या प्रवचनात बोललो मी, ज्याची बायको घरी ज्याची बायको घरी टाइम टू टाइम त्याला जेवण देत नाही त्याचा रुबाब असतो कुठं? मी माफी मागून बोलतो, हा मला आलेला अनुभव आहे, मला तुमचं माहित नाही. हा. कुठं त्याचा रुबाब? यात्रेमध्ये. अरे भगवंताची यात्रा करण्यासाठी याच नामदेव महाराजांनी, ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी पंजाबपर्यंत हे सगळी कीर्ती पसरवली. ही जी तीर्थयात्रा जी, म्हणूनच ज्ञानदेव महाराज आपल्या ज्ञानेश्वर महाराजांना ना हरिपाठामध्ये म्हणावं लागलं.